डॉक्टर स्वाधीन दादांचा, डॉक्टर स्वाधीन दादांचा, डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांचा, भारतीय जनता पार्टीचा.
नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहाता शहरातील सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी सुरू झाली आहे आणि महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराच्या नारळाचा तडाखा कालपासून सुरू झाला आहे. आज आपण प्रभाग क्रमांक दहा मध्ये आहोत. अतिशय छान वातावरणात हा नारळाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे. नाना, यंदाची निवडणूक अतिशय वेगळ्या पद्धतीने आपण अ, समोर जातोय. अ, कोण कॅन्डिडेट आहे, कशी निवडणूक आपण समोर जातोय, काय सांगा?
आता या ठिकाणी राहता नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाकरता डॉक्टर स्वाधीन गाडेकर आणि प्रभाग क्रमांक दहामध्ये नितीन गाडेकर आणि नीता गाडेकर हे तीन उमेदवार या ठिकाणी आहेत आणि भारतीय जनता पार्टीचा हा बालेकिल्ला राहिलेला आहे. गेल्या अनेक निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी या वार्डातून प्रभागातून बहुमत दिलेलं आहे आणि नामदार विखे पाटील असेल, सुजयदादा विखे पाटील असेल यांच्याबरोबर हा मतदारसंघ गेले अनेक वर्षापासून आहे, त्यामुळं निवडणुकीत कोणतीही चिंता राहिलेली नाही.
निवडणूक ही फार चांगल्या प्रकारे झाली. लोकांमध्ये त्यातली त्यात जे नवीन कंपनी आहे, यंग कंपनी आहे, त्यांना फार मोठा उत्साह आहे. याचं कारण असं की ओबीसीला फार दिवसातून एक ते दहा पंधरा वर्षातून सीट मिळालं, त्याच्यामुळे जी यंग कंपनी आहे सगळ्या थरातली लहान थोर मंडळी त्यांना असं वाटतं का कधी दोन तारीख येते, कधी पटकन विखे पाटलाच्या पॅनलला आपण मतदान करतो आणि अतिशय बहुमताने आपले जे अध्यक्ष आहेत स्वाधीन गाडेकर, बाकीचे आपल्या पार्टीचे उमेदवार हे अति बहुसंख्येने येतील. आमचा तर असा विश्वास आहे एकवीस झिरो एक व्हायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
मुळात ही निवडणूक ज्येष्ठांनी आणि तरुणांनीच हातात घेतलेली आहे आणि नानांनी सांगितलं तसे, भाऊंनी सांगितलं तशा पद्धतीनं ही एकवीस झिरो झिरो झाल्याशिवाय राहणार नाही. आणि साहेबांचं पाठबळ, दादांचं पाठबळ आणि आत्तापर्यंत जे जरा राज्यात झालेले कामकाज आणि नवीन नवीन फळीचे झालेले नवीन आपले नेते आणि सगळी निवडणूक ही तरुणांनी आणि तरुणींनी हातात घेतलेली आहे. त्याच्यामुळं त्यांना सगळ्यांना कळलेलं आहे, सरकार बी वर बीजेपीचं आहे, Maharashtra त बीजेपीचं सरकार आणि राज्यात सुद्धा बीजेपीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही.
ठिकाणी राहता नगर परिषदेच्या या निवडणुकीला सामोरे जात असताना अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद नागरिकांमध्ये बघायला मिळत आहे. विशेषतः तरुण वर्ग जो आहे तो सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचं नेतृत्व आणि सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा तरुण या राहत्याच्या विकासाची वाट बघत आहे. जो काही विकास मागील काही काळामध्ये रखडला होता तो या प्रशासकीय काळामध्ये नामदार साहेबांच्या माध्यमातून सुरू झालेला आहे. हा विकास अधिक गतिशील व्हावा यासाठी आम्ही या ठिकाणी उमेदवारी करत आहोत. आणि विशेषतः प्रभाग क्रमांक दहामध्ये मी सांगू इच्छितो की मी स्वतः नगराध्यक्षपदाचा उमेदवार तसेच श्री नितीन गाडेकर व सौ नीता गाडेकर हे जे उमेदवार आहेत यांच्या पाठीमागे आज या ठिकाणी सर्व ज्येष्ठ मंडळी तसेच तरुण वर्ग, महिला वर्गाचा अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. हा प्रभाग जो आहे हा सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा यांच्यावर विश्वास ठेवणारा हा प्रभाग आहे आणि नक्कीच हा प्रभाग आम्हाला या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मताधिक्य देईल यात मला पूर्ण विश्वास आहे.
नक्कीच आमचा उमेदवारच तरुण दिलेला आहे डॉक्टर सुजय दादा विखे पाटील नामदार साहेबांनी, त्याच्यामुळं तरुणांना एक उत्साह निर्माण झालेला आहे. आमचा नगराध्यक्षपद असो, इतर कॅन्डिडेट असो, सर्व आमचे सगळे जे नवीन चेहरे दिलेले दादांनी, दादांना खूप असा विश्वास आमच्या तरुणांवर आहे आणि ह्या तरुणांनी ही निवडणूक पूर्णपणे हातात घेतलेली आहे आणि नक्कीच ह्या तरुणांनी निवडणूक हातात घेतल्यामुळं खूप मोठा विजय आपल्या दादांना आणि नामदार साहेबांना, आपल्या भाजप पार्टीला भेटणार आहे.
दादांनी सर्व जे सुशिक्षित उमेदवार दिले याचा सर्व जनता योग्य प्रकारे विचार करून जे आपले भारतीय जनता पार्टीचे जेवढे उमेदवार आहे त्यांना आता नानांनी सांगितलं, भाऊंनी सांगितलं, दिलीप नानांनी सांगितलं, या प्रकारे एकवीस झिरो या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीला विजय मिळाल्याशिवाय राहणार नाही.